गॅस वाहतुकीमुळे जे जिल्ह्यात प्रॉब्लेम निर्माण होत आले, ते दोन घटना घडल्यात गेल्या महिन्याभरामध्ये. त्यावर काय आपण उपाययोजना करणार आहात? असं येणारे सगळे स- दिवस हे सणांचे आहेत.
सणासुदीच्या दिवसांमध्ये पूर्णपणे आपल्या हायवेची जी आणि इतर अंतर्गत भागातही जी ट्रॅफिक असते, हेवी वाहतूक, ती आपण बंद करणार आहोत. त्याचबरोबर जे गॅस टँकर ची दुर्घटना ही मागच्या महिन्याभरातील दुसरी दुर्घटना आहे आणि पूर्ण प्रशासनाला आणि रोडवरील पूर्ण सामान्य नागरिकांच्या वाहतुकीला वेठीस धरणारी ही घटना होती आणि वारंवार असे अपघात होत आहेत. तर जे कोणी हे गॅस वाहतूक करणारे टँकर आहेत, तर त्यांचे जे जिथून ते भरतायत त्या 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 लोकांना आणि त्यांच्या कंपनीच्या लोकांना त्यांची मीटिंग आम्ही कंडक्ट करणार आहोत आणि ते याच्यापुढे ते वाहतूक करण्याच्या पहिले त्यांनी पूर्ण वाहतूकच्या नियमांचं पालन करावं. त्या गाडीमध्ये किमान एक क्लीनर असावा त्यांच्यासोबत, त्याचं त्या ड्रायव्हरचं मेडिकल केलेलं असावं आणि रस्ता वाहतुकीसंबंधीही बराचसा मार्ग आपला जो आहे तिथे साईनबोर्ड लावलेले नव्हते, टर्निंग साईन लावलेले नव्हते, त्यामुळे तो अपघात घडलेला आहे. तर ते करेक्टिव्ह मेजर्स त्या स्टे ज्या पॉईंटला अपघात घडला तिथे घेण्यात आलेले आहेत. परंतु बऱ्याच ठिकाणी काम बाकी आहे त्या आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर नॅशनल हायवे कडून आम्ही जिथे जिथे ॲक्सिडेंट पॉईंट आहे तिथे तिथे साईनबोर्ड लावून घेणार आहोत आणि काम लवकरात लवकर ते करतील आणि जे ब्लॅक स्पॉट्स आहेत ते रेक्टिफाय करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सर याच्यामध्ये सर याच्यामध्ये म्हणजे हे घडूच शकतं, अपघात आहे, पण तरी सुद्धा हे जे गॅस भरले ती घेतली गेली जाते का?
हातखंबा आणि
कारण आधी आग लागली, दुसऱ्या वेळेला गॅस लिकेज झाला आणि फटाफट बाहेर पडला. तर आपण असं तपासलंय का की जिथे हे भरलं जातं किंवा जिथून ते येतात तिथे टँकर सेफली भरला आहे किंवा त्याच्या ज्या काही पॅरामीटर्स आहेत त्यांनी त्या पूर्ण केलेल्या आहेत, असं काही बघणं गरजेचं आहे का?
टँकरचा साधारणतः त्यांनी जी गतीची लिमिट आहे ती पाळणं गरजेचं आहे. वीस तीस किलोमीटर पर आवरच्या स्पी गतीपेक्षा त्यांनी जास्त स्पीडनी टँकर चालवू नये. त्यांचं मेडिकल करणं खूप अत्यावश्यक आहे. दारू पिऊन कोणी ट्रक चालवू नये. मोबाईलवर वा मोबाईलांचा त्यावेळी माझ्या मते तो मोबाईल त्यांच त्यांना देण्यात येऊ नये किंवा जे काही उपाययोजना असतील त्या करण्यात यावा. त्याच्यामध्ये त्यांनी ट्रकमध्ये सी सी टी व्ही चालवण्यात लावण्यात यावा. त्याच्यानंतर जी पी एस त्यांनी त्याच्यामध्ये ट्रक मध्ये लावण्यात यावा, जेणेकरून त्याचं त्यांना ट्रॅकिंग करता येईल त्या संबंधित कंपनीला. तर ह्या सगळ्या उपाययोजना त्यांनी केल्या पाहिजे.
वयोमर्यादा चालकाची.
वयोमर्यादा चालकाची की तो त्याचं मेडिकल केलेलं पाहिजे आणि त्याचे पूर्णपणे तो फिट असावा, जेणेकरून ते समाजसाठी ते खूप घातक आहे. कारण त्याचा ॲक्सिडेंट झाला तर it is like a acting bomb. तर ते माझ्या मते कंपन्यांनी स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे. आणि
सो.
सर, आपण आता गणेशोत्सवामध्ये
आवश्यक सेवा म्हणून गॅस टँकर सोडून आले. मग त्यांची तुम्ही मिटिंग घेऊन हे सूचना करणारच आहात, पण दरवर्षी अवजड वाहनांना बंदी असतानाही बऱ्याच वाहनं तिथे जात असतात. त्याच्यासाठी आर टी ओ कार्यालयामार्फत जे व्हायला हवं ते प्रॉपर होत नाही, तर तुम्ही त्यांनाही या मिटिंगला घेणार?
निश्चितपणे गणेशोत्सव जवळ येत आहे आणि मुंबईतून मोठ्या प्रमाणात भाविक रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात कोकणात येतात. तर आर टी ओ तसेच इतर विभागाच्याही बैठकी आम्ही लावून योग्य त्या उपाययोजना करणार आहोत.
हातखंबा आणि बावन्न जे दोन हे अपघात घडल्यापासून जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन
रस्ता राहिलेला आहे ते काम पूर्ण झालं पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी अपघात ग्रस्त परिस्थिती आहे रस्त्यावर आणि रात्रीच्या वेळी साईनबोर्ड नसल्यामुळे, लाईट्स नसल्यामुळे हे अपघात घडतात. तसेच जेणेकरून ओव्हर स्पीडिंगमुळेही हेवी वे हेवी व्हेकल जे आहेत त्यांच्या ओव्हर स्पीडिंगमुळेही हे अपघात घडत आहेत. तर याच्यावर जे ड्रायव्हर्स आहेत त्यांना योग्य रीतीने ते ट्रेन करणे आणि लवकरात लवकर हा हायवे कसा होईल त्या दृष्टीने उपाययोजना करणं गरजेचं आहे.
सर, महामार्गावर साधारणतः किती ब्लॅक स्पॉट आहेत आणि त्या संदर्भात काय सूचना केल्या आहेत?
सर, पण स्पीड लिमिटला तुम्ही कंट्रोल
काल देखील एक
ब्लॅक स्पॉटचे नंबर आता माझ्याकडे नाही आहे, पण मी निश्चित आपल्याला देईन.
काल जगबुडीवर देखील एक पुन्हा एक तसा अपघात झाला, जगबुडी पुलावरती दुचाकीवाला तिथे जागीच ठार झाला.
सर सर तुम्ही
कुठे ना कुठं ते ओव्हर स्पीडिंगमुळेही या घटना घडत आहेत. तर नागरिकांनी कृपया ओव्हर स्पीडिंग, ते मोबाईलवर बोलत गाडी चालवणे, दारू पिऊन गाडी चालवणे ह्या अशा घटना घडत आहेत. तर नागरिकांनी काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जिथे जिथे आर टी ओतर्फे किंवा नॅशनल हायवे असेल, स्टेट हायवे असेल, त्यांनी योग्य उपाययोजना करणं गरजेचं आहे.
सर स्पीड लिमिटवरती कंट्रोल कसं करणार तुम्ही?
स्पीडचं कंट्रोलचं लिमिट ते आपल्या हातात असतं, तर ज्यांनी त्यांनी ते लिमिट हां त्यांनी तुमचे तुम्ही तुमचं लिमिट तुमच्या हातात आहे.
नक्कीच मग त्याच्यावर आणि दारू पिऊन गाडी चालवतात त्याच्यावरती तशी काही कारवाई आपण दिसत नाही आपल्याकडे.
ड्रंक ड्रायव्हिंगचे केसेस आपण आता या ट्रॅफिकतर्फे जास्तीत जास्त करून घेणार आहोत.
कारण बारच्या जिथे बार असतात तिथे बाहेर मोठ्या फोर व्हीलर लागले असतात, मग ते बाहेर पडतात तर तेच गाडी चालवतात ना.
आम्ही त्या संबंधी जे काही आमचे ट्रॅफिकचे आहेत तिथे जास्तीत जास्त अंमलदार आम्ही दिलेले आहेत. नवीन आमचे पी आय ते पण जॉईन झालेले आहेत आत्ता, तर ते योग्य त्या उपाययोजना आम्ही करून घेऊ लवकर.
साहेब, मध्यंतरी मी सूचना केली होती आपल्याला ह्या सगळ्या वाहतूक संदर्भात की रस्ता सुरक्षा वाहतूक एक समिती जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आपण सगळ्या समिती ती झाली काय आणि त्यांचा तुमचं कोऑर्डिनेशन झालं काय की आपण आता म्हणाले तर रस्त्यावर हे हे नाही, स्पॉट नाही, दिशा दिशादर्शक नाही, ह्याच्यामुळे अपघात घडतात. त्यात अनेक महामार्गावर तेच आहे, शहरामध्ये पण तेच आहे साहेब.
रस्त्याचं कामच तुमचं पूर्ण रस्त्याचं कामच पूर्ण झालेलं नाही आहे, त्यामुळे तिथे ते दिशादर्शक दिशादर्शक त्यांनी लावले नसतील, त्यांना योग्य त्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत.
पण किमान नाही झालं म्हणून आपण काय लावायचं नाही का निशाणे?
सर, दुसरं आपण पोलीस
जाते. पण सेवन करणारे, विक्री करणारे सापडतात, पण तो जी काही त्यांची जी एक साखळी आहे त्यापर्यंत खरं जाणं गरजेचं आहे. शंभर दोनशे रुपयाच्या पुड्या आणि मग ते अर्थात ती महत्त्वाची आहे, सगळंच महत्त्वाचं आहे, पण तरी
काही केसमध्ये आणले का आपण आरोपी बाहेर?
आम्ही बऱ्याचशा केसेस ज्या आहेत ना की अंमली पदार्थांचा विळख्यात कोकण येता कामा नये, रत्नागिरी जिल्ह्यात कामा नये, त्यासाठी आम्ही मिशन मोडवर काम करणार आहोत आणि बऱ्याचशा कारवाई आम्ही केलेल्या आहेत. पण यामध्ये सर्व जनतेचाही सहभाग आवश्यक आहे. कॉलेजचे मुलं म्हणजे जे स्टुडंट्स आहेत त्यांचाही सहभाग यात आवश्यक आहे. एके एकेरी कारवाई फक्त पोलिसांनी करूनच चालणार नाही, तर जेवढा जनतेचा सहभाग असेल याच्यामध्ये जनतेने त्याला नाकारलं पाहिजे. म्हणजे से नो टू ड्रग्स, कुठेतरी जनता त्याला नाकारत नाही आहे, स्टुडंट्स त्याला नाकारत नाही आहे, म्हणून हे प्रकार घडत आहेत. तर जास्तीत जास्त पोलिसांतर्फे अवेअरनेस करणं, आमच्यातर्फे लिगल ॲक्शन घेणं, कारवाई करणं, त्या आरोपींपर्यंत पोहोचणं आणि त्यांचा समोर बिमोड करणं हे आमचं काम आहे आणि आम्ही ते करू.
सर, या कारवाईमध्ये फक्त एन सी बी सध्या या कारवाईमध्ये आघाडीवर आहे. एन सी बीच्या कारवाई आपल्याला दिसून येत आहेत, परंतु जे काही ग्रामीण पोलीस स्टेशन असेल, जवळची जी पोलीस स्थानकं आहेत त्या स्थानकांमधून ज्या पद्धतीने कारवाईला व्हायला पाहिजे, म्हणजे सिटी पोलीस स्टेशन असेल, सिटी पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असे अवैध धंदे सुरू आहेत हे सर्वांना माहिती आहे. वारंवार तक्रारी देखील झाल्या, आपल्याकडे देखील तक्रारी झाल्या, तात्पुरती कारवाई झाली, पुन्हा परिस्थिती जैसे ते. जी आता आउटसाईडला जी हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटलच्या बॅक साईडला आता गर्दुले बसायला लागले काय, तर अशाला रोखण्यासाठी पोलीस स्थानकाने पण कुठेतरी म्हणजे संबंधित पोलीस स्थानकाने पण प्रयत्न करायला पाहिजेत ना.
निश्चितपणे आमचे सगळे पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी काम करत आहे, यावर लवकरच आपल्याला रिझल्ट दिसतील.
साहेब, दबंग पोलीस अधीक्षक आल्यापासून रत्नागिरी जिल्हावासियांच्या अपेक्षा आपल्याकडे खूप वाढलेल्या आहेत, पॉझिटिव्हली अपेक्षा वाढलेल्या आहेत की आपण हे सगळ्या गोष्टी बंद व्हायला पाहिजेत. की आज ना तसे आपण म्हणतात की रत्नागिरी झालं गुन्हेगारीमध्ये कमी आहे, पण बारीक बारीक ज्या गोष्टी आहेत ना, फार अंमली पदार्थ वगैरे हे प्रचंड रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात आहे, ते दिसत नाही, घेणार बसणार शांत असणार. पण ह्याच्याकडे आपण एखादा स्पेशल स्क्वॉड नेमावा की आपले नाईटचे तुमचे जे राऊंड असते तो जरा वाढवावा.
तो अफाटची केसेस तो गरजेचा आहे.
ह्याच्यामध्ये वाढ केलीत ना ते बरेचसे साहेब गुन्हे आणि हे सगळं ठिकाण आहे, जे जंगल मैदान असेल अमुक तमुक.
पूर्ण एक स्पेशल स्क्वॉड नाही, पूर्ण पोलीस दलच याचा बिमोड करण्यासाठी लागणार आहे. लवकरच आम्ही ते मिशन मोडवर आणू.
साहेब, अंमली पदार्थ जे रत्नागिरीत येतात त्याच्या टोकापर्यंत म्हणजे कुठून येतात यापर्यंत जात का नाही?
हा.
दोन तीन केसेसमध्ये आम्ही कारवाई केल्या आणि मुंबईवरून वगैरे आम्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत त्या केसेसमध्ये. तर जिथून त्यांनी माल आणला होता ते आम्ही त्याच्या मुळापर्यंत गेलेलो आहोत.
बरं, वारंवार हे गुन्हेगार हेच सापडतात, तर त्यांच्यावर अजून काहीतरी कायद्याविषयक कारवाई आहे का?
आतापर्यंत आम्ही तडीपारीच्या कारवाई यांच्यावर केलेल्या आहेत, पण यापुढे जे शासनाच्या निर्देशानुसार जसं त्याच्यामध्ये अमेंडमेंट होईल मोकाचं, तर त्यांच्यावर मोका लावण्यात येईल त्या गुन्हेगारांवर आणि पूर्ण त्यांना पूर्णपणे तोडण्यात येईल.
सर, गेल्या वर्षी राजापूरमध्ये एका पतपेढीचं सोनं चोरीला गेलं, पाच ते दहा किलोच्या दरम्यान चोरीला गेलं, पण त्या नाही वर्ष दीड वर्ष झालं.
मी माहिती घेतो मी माहिती घेतो त्याबद्दल.
नाटे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये तो गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अद्याप सोनंही सापडलं नाही, चोरही सापडले नाही.
पतपेढीचं सोनं नाटे पोलीस स्टेशन हद्दीत मी माहिती घेतो.
पतपेढीचं सोनं चोरीला गेलं.
सर, शहरात सध्या वाहतुकीची समस्या फार गंभीर होते. एक तर रस्ते अरुंद झालेत, रस्त्याची कामं सुरू आहेत, काही ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे, त्यामुळं
तुम्ही योग्य त्या डिपार्टमेंटला हा प्रश्न विचारला तर बरं होईल, बरं होईल.
नाही नाही नाही, ऐका ना ऐका ना आपण जिथे जिथे वाहतूक वाहतूक कोंडी होते तिथे ट्रॅफिक पोलीस असतात, परंतु ट्रॅफिक पोलीस ते मशीन घेऊन फक्त येणाऱ्या जाणाऱ्या, जिथे तिची वाहतूक कोंडी होते ती सोडवणं गरजेचं आहे ना.
पोलीस आपलं काम करत आहेत.
तर यासाठी जे काही जास्त मनुष्यबळ त्यांना पाहिजे असेल,
बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जिथं वाहतूक कोंडी होते तिथं आम्ही स्वतः उतरून कारवाई केलेली आहे, वाहतूक कोंडी सोडवलेली आहे. आमचे लोक जिथं उभे असतात कुठेतरी नागरिकांनीही जागरूकपणे आपली जबाबदारी घेणे गरजेचं आहे. एक वाहतूकदार कोणीतरी एक गाडी चालवणारा तो आडवी गाडी करतो आणि त्या दोघांच्या वादामुळे ती ट्रॅफिक कोंडी होते. ते जिथे जिथं कोंडी होते तिथं तात्काळ कॉल आला तर आमचे पोलीस पोहोचतात.
कारण जयस्तंभावरती सातत्यानं मी त्या दिवशी कलेक्टर साहेबांनी स्वतः फोन केला होता, कलेक्टर साहेबांची गाडी थांबली होती त्या वाहतूक कोंडीवरती, वारंवार जयस्तंभावर वाहतूक कोंडी होते.
आज मी ट्रॅफिक पोलिसांचा आढावा घेतो आणि त्यानुसार कारवाई करेन.
आणि गोखले नाका,
उगले नाका, गोखले नाका,
गोखले नाका.
हां, ते महत्वाचं स्पॉट आहे.
ट्रॅफिक
कलेक्टर ऑफिस आणि अ, नगर परिषद या ठिकाणी रॉंग साईडनी गाड्या चालवतात.
traffic traffic P S आयचे सगळे अंमलदार बोलून घे.
हां,
कलेक्टर ऑफिस आणि अ, नगर परिषद या ठिकाणी
तुम्ही गाड्या चालवू नये अशा
त्याऐवजी
नाही, रॉंग साईडने
रॉंग साईडने गाड्या चालवू नये,
नाही नाही साहेब, लेफ्टनी त्यांनी बाहेर पडायला पाहिजे, ते सगळं राईटनी येतात.
रॉंग साईडने आपण गाड्या चालवू नये. आम्ही कायदेशीर कारवाई करू.
हां, असं.
कायदा हा आपल्याला धाक घालण्यासाठी आहे जे कायदा मोडतात, पण ते कायदा पाळणं ही पण आपली जबाबदारी आहे, आद्य कर्तव्य आहे. मी प्रत्येक ठिकाणी पोलीस लावण्याचा प्रयत्न करेल जिथे जिथे आपण सांगतायत.